हा हॅलो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आहे ना आजची सुरुवात झालेली आहे दिवसाची आणि दिवाळीचेच ब्लाऊज कस्टमरचे रेडी नाही आहेत, तर कस्टमर लगेच ब्लाऊज हजर. अजून दिवाळीची साडी इथंच पडलेली आहे बघा.
हाय हॅलो,
गायत्री हा एवढ्या लांब का बरं आली बरं सांग.
कारण की मला ब्लाऊज पण शिवायचं होते आणि साडी पण घ्यायची होती. मला दिवाळीची साडी इथंच राहिलेली होती माझीवाली, ती पण घ्यायची होती.
हां
आणि ब्लाऊज म्हणजे त्या इकडे आल्यापासून राहिल्या तेव्हापासून, त्या इकडे आल्या तेव्हापासून आवडतात. आणि आज आमची वाली ही बघा, ही कन्या, छोटी कन्या मला आत्या म्हणली, अक्का म्हणली.
बघा आत्या म्हणते, अक्का म्हणते, हा गोड गोड बोलती.
बघा बरं किती गोडवाणी गोड गोड बोलायला लागली ती.
तर ती आहे ना ब्लाऊज तिने दिवाळीच्या वेळेस पण साडी माझ्याकडेच घेतलेली आहे. ब्लाऊज पण टाकला, पण लग्नाच्या कामामुळं मी काय ते तिचं काम केलेलं नव्हतं. तर आणि तिचा फोन पण आलेला नव्हता. तर आज ती परत एक पिशवी घेऊन आलेली. हे बघा तीन ब्लाऊज आणले परत एकदा शिवायला.
हे बघा ब्लाऊज
आणि तिला माझीच फिटिंग आवडते त्याच्यामुळं काय. हे बघा आता दादा आला स्कूलमधून, जाताना एवढा रडत होता. मुलीचा भुगा येतो. ए दादा तुला तू रडत होता ना स्कूलला? मारलं होतं कोणी आज? या बघा
सायकल
हां तेव्हा सायकल. हां बस, हां बस, हां बस, हां बस, हां बस. तर चला आता थंडी पण खूप पडली, त्याच्यामुळे काम आहे ना वेळेत होत नाही आहे माझं. आणि आज आहे ना ती माझी हाताखाली जी येते ना आरती, ती पण नाही आलेली. आता जस्ट मी फोन केला होता, ती बोलली सव्वा दोन वाजता मी येईल. तर चला आता मशीनच्या रूममध्ये जाऊ.
चला
कस्टमर काय पोरगी सांभाळते मस्त.
हे बघा
तर चला तिचं का काम आपण आता घेऊ, काय सांगते बघूया.
लय भारी वाटलं मस्त.
तर ही बघा ह्या साड्या आहे ना आपल्याकडे सेलिंगसाठी आणलेल्या होत्या.
मी दोन ब्लाऊज जर घातला याला काय म्हणतात ते कोल्हापूरच्या देवीला जायच्या वेळेस मस्त आहे. मला कलरच नव्हता असा.
तर बघा कोणाला पाहिजे असेल तर ऑल ओव्हर साडीला बुट्टी आहे, कलर मर मरून कलर येतो. हा आहे लायनिंगचा ब्लाऊजचा पीस. आणि याच्यात आहे ना चार. तर ही साडी ना ॲक्च्युली एका कस्टमरने घेतलेली होती, पण त्यांनी ना पैसे पे केलेले नव्हते आणि आठ दहा दिवस झालेले आहेत. मी वाट बघितली त्यांची, पण त्या काय आलेल्याच नाही. तर मग आत्ता बघा हिला ही हीच साडी आवडली, हाच कलर आवडला, तर तिला बोलले मी तू घेऊन जा. आणि मग मी त्या कस्टमरला दुसरे म्हणजे नेक्स्ट टाईम मी जेव्हा मालाला जाईल तेव्हा मी आणून देईल सेम साडी. तर त्यांना ही म्हणजे प्रत्येकीलाच असला फ्रेश कलर खूप सुंदर दिसतो, सावळा असो काळा असो किंवा गोरा असो. तर बघा अगदी पैठणीसारखी साडी आहे आणि कमीत कमी किमतीमध्ये आहे, तर कोणीही हिला पटकन घेईल. तर ह्याच्यात नेव्ही ब्ल्यू होता ना कलर, तो पण गेलेला आहे, तो पिको फॉलला मी दिले आहे. आणि साडी जी आहे ते ब्लाऊज जो आहे ना तो आपल्याकडे शिवण्यासाठी आहे. तर मी तुम्हाला ती साडी जेव्हा पिको फॉलवरून येईल ना तेव्हा मी दाखवील. ह्या साड्या कशा सेलिंगच्या असतात त्याच्यामुळे मी डायरेक्ट ह्या साड्या खोलत नाही. आत्ता खोलली तेव्हा कळलं की साडीला ऑल ओव्हर साडीला इथून तिथून बुट्टी आहे, कुठेही साडी प्लेन नाही आहे आणि काठ पण अगदी मस्त शाईन करतात या साडीचे. तर कशी वाटली साडी नक्की सांगा. आणि हे बघा हे आहेत अजून दोन कलर, एक आहे चिंतामणी कलर आणि एक आहे वाईन कलर. तर चार कलर ह्याच्यात आलेले होते. आणि तिच्या अंगावर दिसतोय तो रेड मरून म्हणजे तिच्या मांडीवरती तिने जो घेतलेला आहे तो. तर असे चार कलर आलेले होते. नेव्ही ब्ल्यू तर तो पण सेल झालेला आहे. रमा बघा दुकान आवरायला लागली आता. हे बघा आता आमचं दुकान काय राहत नाही.
नंतर काय करत
बघा फॉल बिल सगळ्या काढून मोकळ्या झाल्या रमा माता. रमा, हे रमा, हे बाई आली ब्लाऊज टाकायला आणि चालली साडी घेऊन.
चालली साडी.
बघा कशी.
माल भारी असतो तो, घ्यायला माझ्या लवकर असते ते, मग नंतर लेट, मग कलर भेटती नाही आणि माल बी भेटत नाही.
हां तिला आवड. हां हां तेच. तर ही बघा ही साडी जी आहे तिने दिवाळीला माझ्याचकडून घेतलेली आहे, पण माझ्याकडून आहे ना ब्लाऊज काय तिचा स्टिच झालेला नव्हता. तर ती आज आलेली आहे विचारायला की ब्लाऊज झाला की नाही. तिला जायचं आहे देवाला. तर म्हटलं चला साडी खोलून बघूया. तर साडी बघा ऑल ओव्हर साडी जी आहे ती अशा पद्धतीने हिच्यावरती पॅरेट आहे, ते म्हणजे पोपट आहेत विणलेले आणि जरीचं काम केलेलं आहे पूर्ण साडीला. आणि जो काठ जो आहे ना तो खालच्या साईडला मोठा काठ दिलेला आहे, वरच्या साईडला थोडासा छोटा काठ आहे. पदरही अगदी शाईन करतोय. तर बघा इतक्या कमीत कमी किमतीमध्ये इतकी सुंदर साडी कुठेच तुम्हाला भेटणार नाही. साडीची कॉस्ट आहे तेराशे साठ रुपये. तर बघा अशी साडी आहे ही. बऱ्याच जणींनी ही साडी सेल झाल्यानंतर विचारलेलं की आम्हाला द्या हा कलर, पण एकदा साडी गेली म्हटल्यावरती तो आपण देऊ शकत नाही. आणि ब्लाऊज पीस पण बघा त्याला पण पूर्ण वर्क बनव म्हणजे केलेला आहे. आणि हा नेस्ता भाग आहे ना तोही लायनिंगचा त्यांनी दिलेला आहे. तर कशी वाटली साडी नक्की कमेंट करायचं आहे मैत्रिणींनो. तर ह्याचा ब्लाऊजचा पीस जो आहे तो मी बाजूला करून घेते. साडी पिको फॉलला मला वेळ नाही आहे, कारागिराकडे मी देत असते, पण आत्ता हिलाही घाई आहे, त्याच्यामुळे हिच्या साड्या ज्या आहेत ना मी त्या तिच्या देऊन टाकलेल्या आहेत. ती कुठेही करून घेईल. दोन तीन साड्या ज्या आहेत त्या अर्जंटमध्ये आहे. आणि कारागिराच्या भरोश्यावर बसलं ना तर आपल्याला जर का त्यांनी आजचा वायदा दिलेला असला त्या दोन दिवस लेट येतात, त्याच्यामुळे मग आजच्या दिवस म्हटलं तू करून घे बाई, तुला देवाला जायचं आहे तर. तर तिचे ब्लाऊज तिच्या बॅगमध्ये मी ठेवले आणि आता लगेच ब्लाऊज कटिंगला मी घेणार आहे. दुसरे जे ब्लाऊज आहेत जे लग्नाच्या आधीचे होते ना ते पेंडिंग आहेत. तर ह्या या साडीमधलं जे आपल्याकडे परत तिने घेतली ना रेड मरूनमध्ये, त्याच्यामध्ये असला पीस निघालेला आहे. तर तिचं चालू होतं शिवू का नको शिवू, मला विचारत होती ती. तर म्हटलं तुझा विचार आहे, मी कट म्हणजे कधीच कोणाला आग्रह करत नाही की आपल्याकडे साडी तुम्ही घ्याच आणि हाच ब्लाऊज शिवा, ज्याची त्याची मनमर्जी असते. तर बघा ही साडी जी आहे ना मगाशी व्यवस्थित दिसत नव्हती, थोडासा अंधार होता, तुम्हाला डबल दाखवते. तर साडी बघा मी खोललेली नव्हती, पण साडी खोलल्यानंतर अगदी मस्त लुक होता या साडीचा. आणि असं वाटत होतं की मी ही साडी ठेवून घेऊ की काय, तर इतकी शाईन होती या साडीला बघा, खूप चमकत होती ही साडी आणि कमीत कमी पैशामध्ये ही साडी होती. त्याच्यामुळे कोणाला जर का पाहिजे असेल किंवा साड्यांची ऑर्डर करायची असेल तर नक्की मला कमेंट करा. तुम्ही व्हिडिओ कुठून बघता येते पण मला कमेंट करायचे आहेत. तर आत्ता आपण ना लगेच कामाला लागणार आहोत. चला आता गायत्री गेली आहे, ब्लाऊजची कटिंग करते. तर हे बघा इथं अस्तर वगैरे सगळे मी काढलेली आहेत. आता ना ह्या जो पिंक कलरचा ब्लाऊज आहे का याची कटिंग दाखवते मी तुम्हाला. बाकीचे सगळे एकाच मापाचे सगळे टोटल चार ब्लाऊज आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता चार अस्तर जे आहेत ते मी काढलेले आहेत. तर तीन अस्तर जे आहेत ते कट पीसमधले आहेत, त्याच्या स्लीव जे आहेत ते छोटे आहेत. आणि हा जो आहे तो एक मीटर मी घेतलेला आहे ताग्यातून. तर हा एक मीटर मी घेतलेला आहे. डिटेल व्हिडिओ जो आहे तो आपल्या स्टिचिंगच्या चॅनलवरती अपलोड होणार आहे, तर तिथे तुम्ही जाऊन बघायचा आहे. तर थर्टी फोर साईजचा हा ब्लाऊज आहे कटोरीमध्ये. तर कटोरी ब्लाऊज आपण कट केलेला आहे. त्यांनी तसं काही मला सांगितलेलं नव्हतं की कटोरी शिवा किंवा प्रिन्स कट शिवा, तर आपण आपल्या मनानेच इथे कटिंग करून घेतलेली आहे. कस्टमर आपल्यावर अगदी शंभर टक्के विश्वास ठेवून असतं, त्याच्यामुळे आपणही कस्टमरच्या विश्वासास पात्र व्हावं असं मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये सांगा. की मी आहे ना म्हणजे कस्टमरने जे सांगितलेलं असतं ना त्याच्यापेक्षाही त्यांना हंड्रेड पर्स पर्सेंटपेक्षाही एकशे एक टक्का द्यायचा प्रयत्न करत असते. शंभर टक्क्यापेक्षा एकशे एक टक्का देऊन बघा आणि बघा कस्टमर कसं खुश होतं आहे. तर अगदी पाचच मिनटामध्ये मी ही कटिंग केलेली होती आणि हे ब्लाऊज जे आहे ते मी जोडण्यासाठी देणार आहे. डिझाईन तर काय हिला बनवता येणार नाही आहे सोनूला म्हणजेच आरतीला. तर तिला मी विचारलं तुला जमेल का, ती ती नाही बोलली कॅनव्हासची डिझाईन बनवायला. तर मग तिला फक्त मी जोडण्यासाठी दिलेला आहे. कटोरी ब्लाऊज जे आहे ते अगदी फास्टमध्ये मी हे कटिंग केलं आणि तिला बोलले की एकावरती एक ठेवून दोन ब्लाऊज जे आहे ते मला तू जोडून आणून दे, बाकीचं मग मी म्हणजे आपण इथं आल्यावर समोरासमोर करून घेऊ. तर इथे बघा बोलता बोलता आपली सगळी कटिंग जी आहे ती रेडी झालेली आहे. तर याचा डिटेल व्हिडिओ जर का कोणाला हवा असेल ना थर्टी फोर साईजचा कटोरी ब्लाऊजचा अगदी परफेक्ट कटिंग, तर नक्की मला कमेंट करा. तर मी तुमच्यासाठी खास व्हिडिओ जो आहे तो आपल्या स्टिचिंगच्या चॅनलवरती टाकेल किंवा ह्या चॅनलवरती पण मी टाकेल. तर कोणाला जर का बघायचं असेल तर त्यांनी नक्की कमेंट करा. तर बघा अगदी फास्टमध्ये आणि बिगर पेपर क पॅटर्नची सुद्धा आपल्याला कटिंग करता येते मैत्रिणींनो. तर फक्त त्याच्यासाठी ना थोडंसं लक्षपूर्वक काम केलं की बरोबर कटिंग करता येते. तर बघा इथे मी आहे ना हिला संपूर्ण कटिंग जी आहे ती करून दिलेली आहे. गुड इव्हिनिंग सगळ्यांना. तर आत्ता आहे ना मी खूप सारे ब्लाऊज कट केलेले आहेत आणि कारागिराला दिलेले आहेत. त्याच्यानंतर आहे ना हा जो आहे तो चाळीस साईजचा प्रिन्सेस कट आहे बघा, बेल्टवाला प्रिन्सेस कट. तर हा ब्लाऊज जो आहे तो कस्टमरला ट्रायल म्हणून द्यायचा आहे.
तर त्याच्यामध्ये काही बदल करायचे असतील तर मग त्या सांगतील. त्याच्यासाठी फक्त एकच ब्लाऊज जो आहे तो त्यांचा मी शिवलेला आहे. बाकीचे जे ब्लाऊज आहेत, आता ही प्रिंट जी आहे ती त्याला कलमकारी की वारली प्रिंट असं काहीतरी बोलतात. तर असला हा ब्लाऊज आहे. तर अजून चार ब्लाऊज आहेत आणि हा आहे ना कट पीसमध्येच होता हा ब्लाऊज, त्याच्यामुळे चाळीस साईज बसवणं खूप अवघड होतं. मग त्याच्यासाठी आम्ही काय केलं म्हणजे मी आणि माझी जी स्टुडंट आहे आम्ही आहे ना पेपर कटिंग केला अगोदर आणि त्याच्यानंतर हा जो आहे तो ब्लाऊज याच्यावरती बसवला. अगदी बरोबर बसलेला आहे. आता ना मी इकडे कटिंग केलेली आहे, बरीचशी कटिंग झालेली आहे आणि कस्टमर पण आलेलं परत अस्तर घ्यायला. आहे बघा एवढा सगळा पसारा पडलेला आहे. तर सगळं मी आवरून घेते आणि परत एकदा कटिंगला बसते. तर चला आज व्हिडिओचा एंड करते इथंच, कारण का गर्दी खूप आहे आणि ना काही आवरायला पण भेटत नाही आहे रोजचं. आणि थंडी एवढी पडलेली आहे मैत्रिणींनो, खूप प्रचंड आमच्याकडे थंडी पडलेली आहे. तुमच्याकडे थंडी कशी आहे नक्की कमेंट करून सांगायचं आहे. आणि तुम्ही कुठे राहता, कुठून व्हिडिओ बघता, मलाही जरा कळलं पाहिजे. तर प्रत्येकीने कमेंट करायची आहे की तुम्ही ना व्हिडिओ कुठून बघताय. तर माणसाला कसं म्हणजे व्हिडिओ बनवतो त्याला थोडासा उत्साह येतो व्हिडिओ बनवायला आणि असं वाटतं की इतक्या लांब लांबून आपले व्हिडिओ बघतात ते, तर आपल्यालाही बरं वाटतं. प्रत्येकीने कमेंट करायचे आहे की व्हिडिओ कुठून बघताय तुम्ही. चला सगळ्यांना बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या थंडीची सगळ्यांनी. Bye bye.